आणि एकदा का तुम्ही बाळूमामाचे दास झाला तर तुम्हाला या लोकातच नाही तर या त्रैलोक्यामध्ये कुणालाही घाबरायची गरज नाही. अभंगाचं आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, नाही त्याचं दास होण्यापेक्षा माझ्या बाळूमामांचे दास व्हा. एकदा का तुम्ही माझ्या बाळूमामांचे दास झालात मग तुम्हाला इहलोकातच नाही तर त्रैलोक्यामध्ये कोणालाही घाबरण्याची गरज नाही. भक्ताची भक्ती जर खरी असेल तर माझा देव त्या भक्तासाठी काहीही करायला तयार होतो. साधावया भक्ती काज नाही लाज धरी. राजसूय यज्ञामध्ये माझ्या भगवान परमात्म्याने पत्रावळ्या उचलायचं काम केलं. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं. अर्जुनाच्या रथाची घोडी धुतली. नवे नवे चोखोबाच्या बायकोचं बाळंतपण माझ्या देवानं केलं. एवढंच नाही, विठू पुजारीच्या पत्नीच्या गर्भामध्ये सत्तावीस महिने लेकरू होतं. विठू पुजारीच्या पत्नीच्या गर्भामध्ये सत्तावीस महिने लेकरू होतं. माझ्या बाळूमामानं सुदर्शन चक्रानं त्याला जीवदान दिलं. नवे नवे बेळगाव जिल्ह्यामध्ये चिकोडी तालुका आहे. चिकोडी तालुक्यामध्ये हुन्नर नावाचं गाव आहे.
बेळगाव जिल्ह्यामध्ये चिकोडी तालुका आहे. या चिकोडी तालुक्यामध्ये हुंबर नावाचं गाव आहे. या गावामध्ये बाळाबाई रानगेच्या या प्रपंचाला, या घराला साडेसाती लागलेली असताना माझ्या मामानं त्या बाळाबाई रानगीचा भाव जागला, भक्ती जागली, श्रद्धा जागली आणि तिच्या घराची मात्र साडेसाती दूर केली. माझा बाळूमामा त्या भक्तासाठी काहीही करायला तयार होतो. फक्त भक्ताची भक्ती खरी पाहिजे. भक्ताच्या भक्तीमध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसला पाहिजे. पण आपलं तसं नाही. आपण मामाच्या दारात येतो, वीस रुपयाचा नारळ आणतो, वीस रुपयाचा नारळ मामाला पुरतो, बाळू मामा पुन्हा मागणी मात्र वीस लाखाची करून जातो.